राजाचा अधिकार असून सुद्धा वनवास स्वीकार केला. सावत्र असली तरी आईचा शब्द पाळला. माझा भाऊ वनवासात आहे म्हणून त्याच्या पादुका गादीवर ठेवून 12 वर्ष राज्य केलं, पण अधिकार बळकावला नाही. खरं रामायण आणि खरे पुरुषोत्तम श्रीराम काय आहेत हे समजल्यावर धर्माचे ठेकेदार हे असं वर्तवणूक करणार नाहीत. धर्माचे रक्षण करणे इतके आम्ही मोठे नाही. आम्ही फक्त श्री रामकृष्णांच्या थोडासा अंश जरी आचरणात आणण्याचा प्रयत्न केला तर धर्म आपोआप शिल्लक राहील. संत गाडगेबाबा म्हणायचे, देवळात देव नाही तर पुजाऱ्याचं पोट राहते. देव हा माणसाच्या हृदयात राहते. 1893 मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यात पहिला गणेशोत्सव सुरू केला. हा गणेशोत्सव सुरू करण्यापाठीमागचं कारण आणि उद्देश फक्त एकच होतं की सामाजिक आणि धार्मिक चळवळ, या चळवळीला कुठेतरी एक जागा मिळेल आणि ब्रिटिशांच्या विरोधात एक आवाज उठवण्यासाठी या भोळ्याभाबडे जनतेला कुठेतरी एकत्र आणण्याचं माध्यम मिळेल. आज तोच गणेशोत्सव सण हा राष्ट्रीय सण बनलाय. फक्त महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशामध्ये गणेशोत्सव सण मोठ्या थाटात साजरा होतोय. पण आज ज्या पद्धतीने श्री गणेशाचं विसर्जन होतं ते विसर्जन पाहता असं वाटतं की आज आम्हीच आमच्या देवदेवतांची कुठेतरी विटंबना करतोय, अपमान करतोय. कारण ज्या श्री गणेशाला आम्ही शुभकार्यामध्ये सर्वात पहिलं पुजतो, आज त्याच श्री गणेशाचं विसर्जन इतक्या भयानक आणि क्रूर पद्धतीने होतंय. ज्या श्री गणेशाच्या पायावरती डोकं ठेवण्यासाठी आम्ही धक्काबुक्की खात 12-12 तास लाईनमध्ये उभा राहतो आणि त्याच गणेशाची गरज संपली की त्याच्या डोक्यावरती पाय ठेवून त्याचं विसर्जन होतं. मग इथे देवत्व कुठे राहिलं?
माँ, मैं नहीं जाऊंगा। ये लोग 10 दिन ख्याल रखते हैं, फिर फेंक आते हैं मुझे।
ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांना देव फक्त वर्षातून एकदाच आठवतो, त्यांना VIP दर्शन आणि सामान्य माणसांना गणपतीच्या दरबारात ही अशी वागणूक, मग इथे देवत्व कुठं राहिलं?
आणि दुसरा सिक्युरिटी त्याने जो काही त्या माणसाला खेचलं, त्याच्या हातात मुलगी आहे.
अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं. अन्नदान केल्याने सगळ्यात मोठं पुण्य मिळतं. लालबागच्या राजाचं अन्नछत्र आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच बंद झालं नाही. पण जेव्हा मराठ्यांचा मोर्चा मुंबईमध्ये आला तेव्हा लालबागच्या राजाच्या मंडळाने ते अन्नछत्र बंद केलं. कोट्यावधी संपत्तीची उलाढाल असणाऱ्या लालबागच्या राजानं ते अन्नछत्र बंद केलं का तर फक्त मराठे तिथे येऊन जेवण करतील. मग इथे देवत्व कुठं राहिलं? ज्या लोकांनी संत ज्ञानेश्वरांना त्यांच्या हयातीमध्ये त्रास देऊन वारंवार अपमानित केलं, ज्या लोकांनी संत तुकारामांना आयुष्यभर छळलं, आज तेच लोक त्याच संतांच्या मंदिरामध्ये धर्माचा ठेका घेऊन बसलेत.
एक नारियल, देसी घी और एक सरसों की तेल की बोतल। भैया, ये तक भी नहीं ला सकते तो अपने कृपया करके अपने घर लौट जाया करो।
जिथे सांगितलं जातं की देव हा सगळ्यांसाठी सारखा आहे, उच्च नीच, गरीब श्रीमंत, मग त्याच देवाच्या दरबारामध्ये गरीब आणि श्रीमंत अशा दोन रांगा का लागतात?
वसुधैव कुटुंबकम. धार्मिक दृष्टिकोनातून भगवान कुणालाही उच्च नीच न करता सर्वांना समान दर्शन देतात. पण मग हे असं चित्र पाहता लोकशाहीची मूल्ये आणि धार्मिक सार्वभौमिक न्याय कुठे लागू होतो? मंदिराचा मुख्य उद्देश भक्तांचा आध्यात्मिक उद्धार करणं असतं. पण VIP दर्शनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मंदिर व्यवस्थापन फक्त पैसे कमवण्याचं माध्यम बनलंय, हा धर्माच्या तत्वज्ञानाचा अपमान होऊन भक्तांचं श्रद्धास्थान व्यवसायात बदललंय. मग तिथे देव नाही, फक्त देवाची मूर्ती राहते. आज आम्हीच आमच्या संस्कृतीची विटंबना करतोय. ज्या श्रीकृष्णांनी उभ्या जगाला तत्वज्ञान दिलं, त्या श्रीकृष्णांच्या दहीहंडीमध्ये आज असे नृत्य होत असतील तर उद्या येणाऱ्या भावी पिढीला आम्ही काय आदर्श आणि काय संस्कार हिंदू संस्कृतीचा सांगावा? आम्ही फक्त दुसऱ्याकडे बोट दाखवून दुसऱ्यापेक्षा आम्ही किती श्रेष्ठ, आमचा धर्म किती श्रेष्ठ याच गोष्टीवर छाती ठोकत बसलो. पण नकळत आज आम्हीच आमच्या देवांचा आणि धर्मांचा बाजार केला. हेच एक कारण आहे की ज्यामुळे लोकांचा देवावरचा विश्वास कमी होत चालला आहे. आम्हाला अष्टमीला आमच्या मुलांना श्रीकृष्णांची वेशभूषा करायला आवडते, रामनवमीला रामाची वेशभूषा करायला आवडते, शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आमच्या मुलांना करायला आवडते. पण त्याच मुलांच्या अंतरंगामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार, रामकृष्णांचे विचार भिनवायला आवडत नाहीत. कारण आमच्या मुलाच्या वाट्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष नको, आमच्या मुलाच्या वाट्याला रामाचा त्याग नको. वेशभूषा तर कराच, पण त्या वेशभूषेचं महत्व आणि त्या वेशभूषेचे विचार सुद्धा मुलांच्या अंतरंगात भिनवा, नाहीतर उद्याची येणारी पिढी अत्यंत भयानक असेल. देव म्हणजे काय? देव म्हणजे वाईट कर्मापासून रोखणारा एक धाक आणि चांगले कर्म करायला लावणारा एक अदृश्य धडा आहे. उद्या देव हा फक्त कल्पना मात्र राहिला तर वाईट कर्माचा कोणाला धाक राहणार नाही आणि याची प्रचिती आता हळूहळू येत चालली आहे. पूर्वी लोक मंदिराकडे व्यवसाय म्हणून नाही तर भक्तिभावाचं ठिकाण म्हणून बघायचे, म्हणून देवत्व टिकून होतं. आज रामकृष्णांचा आदर्श घेण्यापेक्षा रामकृष्ण होते की नाही यावर जास्त वाद चालला आहे. आणि मंदिर हे भक्तिभावाचं ठिकाण नाही तर एक व्यवसायाचं माध्यम बनत चाललंय.